घरी. तर मंडळी, वारा आलो शेतामध्ये सकाळ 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 लवकर चालतो. आता टाइम झालाय, तर म्हणलं चला आपल्या माऊलींना बोलू. अय अरे ऐका नाही कोणी लाईव्ह, बोला की राव. शेतात येऊन बसलोय. आपली सरकी एकदम भारी अशी आली. तर बघा मंडळी आपली सरकी. मंडळी मंडळी मंडळी, बोला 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 की राव. काय राव, इतके प्रेमाने व्हिडिओ बघतात, लाईव्हला बोलत पण नाहीत राव. चला टर्न ऑन बॅटरिक उडाली. या की राव, बोला की राव. खराब हे होय, खराब दिसतंय, क्लिअरिटी नाही. या की राव, बोला की राव. एक जंप पडला. तर बोला बोला राव, बोला मंडळी. आवाज येत नाही का राव माझा? हाय तरी करा राव कोणतरी. लय मोठं गवत झालंय आता हे. हिरव्या हिरव्या एक लाईक नाही आलं राव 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 राव. बोला मंडळी, बोला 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 की राव, बोला की राव. कस काय ऊस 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 कापूस पण दाखवतो बरं का. कापूस कापूस हे बघा कापूस. अरे बाप, कस काय लाईन राहिली आपला कापूस म्हणजे सरकी. सरकीचं रान हाय, सरकीचं रान. कस काय आहे आपली सरकी? सरकी आहे सरकी. बोला की राव, एक कोणाची कमेंट नाही राव. म्हणजे आवाज येतोय का फक्त हाय तरी करा हो. हो सारखी. विष्णू हो नमस्कार. विष्णू हो बोला. विष्णू भाऊ काय म्हणता? सरकी भारी आहे. होय, सरकी भारी आहे दादा. पाहू शकता सरकीला भारी आहे, एकदम भारी सरकी आलेली आहे. आहे का पाऊस तुमच्याकडे? आहे पाऊस आमच्याकडं तर पाऊस झालाय, भारी पाऊस झालाय, भारी सरकी आली. होय जेवण झाले विष्णू गाडेकर. होय झालंय भाऊ, जेवण झालंय. तुमचं झालं का जेवण? आलोय शेतात चक्कर टाकायला, शिपणी करायची चाललंय, तर म्हणलं चला शेतात येऊ. आपली पंढरीची वारी झाली.
हाय हाय, बोला अक्षय भाऊ, बोला बोला. जेवण झालंय का अक्षय भाऊ? हो, आम्ही का नगर नगर. मी म्हणजे पैठण जवळ आहे, पैठणचंच म्हणायचं, पैठणच्या बाउंड्रीला. सरकीला फवारणीची गरज आहे. होय, सरकीला फवारणीची गरज आहे. सरकी फवारून घ्या. तर आम्ही फवारत आहात, तुम्ही पण फवारून घ्या. जेवण वगैरे झालं का तुमचं सकाळचं? बोला राव, बोला की राव. काय तुमच्याकडे पाऊस पाणी आहे का नाही? भारी सरकी झाली भारी. होय होय होय, पैठण औरंगाबाद जवळच, पैठणच म्हणायचं. पैठण पंधरा किलोमीटर आहे माझ्यापासून. तर पैठणच म्हणता तरी चालतंय, पैठणच. बोला रे बोला, विचारा राव, तुम्हाला प्रश्न विचारायचे असले विचारा जा राव. आपली सरकी कशी अशी सांगत जा हो कमेंट मध्ये. का राव वर येतात बोलत नाही, लाजतात का काय? बोला बोला मंडळी बोला. तुमचे काय काम चालू इथं शेतातले काही काम आहेत का चालू? पाऊस वगैरे कस काय आहे तुमच्याकड? औरंगाबादला नाही, कामाची काम पडलं तर येतो रे भाऊ. तर कामानिमित्त येणं होतं, पण पैठणला येत असतो. पैठणला चक्कर भरपूर होते, पैठण जवळ आहे, त्याच्यामुळं पैठणला भरपूर. पाऊस चांगला झाला, म्हणजे भारी झालाय पाऊस. बघा तुम्हाला शेत दाखवतो आपलं. अशापैकी पाऊस झालाय, म्हणजे काल नाही झाला, परवा झाला, पण एकदम भारी असं आपलं सरकीचं पीक. म्हणजे तुमच्याकडं सरकी जिथे कापूस म्हणत असेल कापूस, काय म्हणत असेल, हे कापसाचं पीक आहे. तर एकदम भारी असं आलेलं आहे. ए ओके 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 अक्षय भाऊ ओके. तुम्ही कॉलेज करतात का? बर बर, जमतय जमतय.
लय भारी म्हणजे सरकी आलेली आहे. आणि तिकडं आमचं अद्रकीचं पीक बरं आहे का, आणि इकडं ऊस पण आहे बरं का. तुम्हाला दाखवतो तिकडं अद्रक पण, अद्रक उगायला लागली आता मस्तपैकी. अरे तीस लोक आले तर तीस लोकातला दोन तीनच लोक बोलतात राव. अरे बोला की राव, सगळे शेतकऱ्याचेच पोरं आहे राव. इंजिनिअरिंग चालू आहे वाय, इंजिनिअरिंग कोणती हाय भाऊ? होय भाऊ, इंजिनिअरिंग कोणती हाय आणि किती वर्ष चालू आहे तुमचं इंजिनिअरिंगचं? पाहू शकता आपला ऊस पण बरं का. आता ऊसाचा शेतात घुसलो मी, ऊस पण आहे, पण ऊस एवढा म्हणा भारी नाही, पण पाण्याच्या अभावीमुळे थोडासा वाढला नाही, पण आता वाढन, त्याला खत वगैरे लागू होईन, पाऊस झालाय ना त्यामुळं. अमोल खोत कोल्हापूर, अमोल भाऊ कोल्हापूरला येऊ की राव, येऊ, ट्रिप निघली तर नक्की येऊ राव फिरायला. देवी आपलं त्या याला यायचं ना, तिथं देवी का काहीतरी आहे ना कोल्हापूरची, त्या देवीला येणार नक्की. आताच पंढरपूर केलंय, पंढरपूरच्या सोहळ्यात होतो आपण, पंधरा दिवस होतो. तर व्हिडिओ बघा नक्की. हा, ठिबक सिंचन नाही असं पद्धत केलेली आहे आपण, पुंगळी सिस्टम केलेलं आहे, तर भारी पाणी बसतंय. आणि ठिबक नाही केला आपण, ठिबकला आपल्याकडे शेततळ नाही काय नाही, तसं अजून ठिबक नाही. पण आता तुम्हाला अद्रक दाखवतो आपली, अद्रक कसं काय काय दाखवतो बरं का. म्हणजे ज्याला कोणाला अद्रकीचं पीक घ्यायचं असलं तर बिनधास्त आपल्याला प्रश्न विचारीचा, आणि व्हिडिओमध्ये हाय अद्रकीचं पीक कसं काय करतो हाईत आपल्याकडं. आणि इथून पुढं अद्रकीचे बी व्हिडिओ येत जाणार आहेत. तर आपली अद्रक उगायला लागली, तुम्हाला दाखवतो. अद्रकीला केलेलं आहे हो ठिबक सिंचन विष्णू. हे बघा अद्रक उगली, अद्रक उगलेली आहे, तर पाहू शकता तुम्ही मस्त अशी उगली. हे बघा अद्रक उगली. कोणच्या दिंडी माऊलीच्या सोहळ्यामध्ये होतो. अद्रक लावलेली आहे आपण, अद्रकीचं पीक हे उगू राहिली काही उगती. आता तिला माती लावली मशीननी, एकदम भारी असं.
अरे बोला की राव, लाईक पण नाही करत, काय नाही करत. गेले सगळे निघू निघू, येतात जातात येतात जातात पळतात. सांगोला, वाह सांगोला पंढरपूर. आम्ही आलतो की पंढरपूरला राव, तीन दिवस होतो पंढरपूरमध्ये. म्हणजे माऊलीच्या सोहळ्यामध्ये होतो, पण तीन दिवस पंढरपूरमध्ये होतो. आजारी नाही पडले, आजारी नाही पडले, तुम्ही पडले वाटतंय आजारी. <laughs> मी शेतात आलोय उठून, हे बघा चलतोय बिंदास. सकाळ सकाळ चालतो सहाला. अजून आंघोळ करायला जायचंय घरी. आंघोळ नाही, भाकर नाही, काही नाही. सकाळी शिपणी केली, दुखणं नाही काही नाही अजून तर सांगता येत नाही पाणी बदल झाल्यावर. पण मी सावळ्यामध्ये होतो एक दिवस, दोन तीन दिवस मला बुखार आलती, म्हणजे सर्दी वगैरे. तर नंतर नाही आला अजून, तर घरी आलोय, पण अजून तर काही नाही. पण घरच्या पाण्यानं काही बदल झाला तर तर अजून काही नाही. आल्यावर लगेच काम, शेतकऱ्याला कामच लागतंय हो. निवांत बिछाना आहे आपलं इथं, पात्र्यात बसायचं निवांत, जायचंय थोड्या टायमाने घरी जाऊ, मस्तपैकी आंघोळ वगैरे करू. शिपणी करायला पंढरपूरचं चांगलंच राहिलंय वाटतंय. एक नंबर <laughs> एक नंबर पंढरपूर राहिलंय. पंढरपूर काय हो, पंढरपूर काय बघायचंय, भाविकांचा सोहळा आहे तो माऊलींचा. लय करमत आहे पंढरपूरमध्ये, आज घरी कर्मा नाही इथे. माऊलीची कृपा एकदम बरोबर. विष्णू भाऊ खरंच आ लय भारी बरं का, तुम्हाला सांगतो पीक वगैरे एकदम भारी आहे. आपण पंधरा म्हणजे तीन आठवडे होतो सावळ्यामध्ये, तर खरंच सावळ्यामध्ये अनुभव घ्यायला नक्की या. वारकऱ्यांसंग गप्पा गोष्टी करायला आणि चालायला एकदम भारी असं वाटतंय. आम्ही तीन आठवडे चालत होतो थेट. मित्र पुण्यातून सामील झालतो सावळ्यामध्ये, पण आळंदीपासून, तर पुढच्या वर्षी नक्की आळंदीपासून तर पंढरपूर. तर पुण्यामधून मी सामील झालतो, पुणे तर पंढरपूर केलंय मी. तर खरंच असा चांगला अनुभव आणि खरंच त्या वारकऱ्यांच्या सानिध्यामध्ये काय करता नेटवर्कमुळं, खरंच नेटवर्कमुळं नाही झाली. आणि मला तुमचा कैकाडी बाबाचा मठामधला मला फिक्स ॲड्रेस माहीत नव्हता. तर तुम्हाला सांगतो सोनालीताई, माझी आई, मी तुम्हाला लिंक करतो शेअर, त्याच्यावर मी पूर्ण व्हिडिओ टाकलाय कैकाडी बाबाचा मठाचा पूर्ण. मी लाईनला लागलो होतो, किती किलोमीटरवर लाईन होती. सोपान भाते, तुम्ही वारी केल्याबद्दल धन्यवाद. तर धन्यवाद भाऊ, आणि पुढच्या वर्षी तुम्ही पण या वारीला.
कालच आलोय पंढरपूरवरून. काल रात्रीच आलोय, रात्री आठ नऊ वाजले होते यायला. गावातलं पिकअप होतं. तर एकदम भारी अशी पंढरीची वारी झाली. आणि तुम्ही अजूनही व्हिडिओ पाहिले नसते तर खरंच पंढरीची वारीचे व्हिडिओ पहा पूर्ण आहे. पुणे ते पंढरपूर सोहळा केलेला आहे मी. तर आपलं काही कारण म्हणजे शेतातलं काम होतं थोडंसं, आळंदीला जाऊ शकलो नाही, तर शेतातलं काम उरकून गेलो मी. कसं आहे, शेतीतलं काम उरकलं झालं फायनल, तर आलो. होय, लय मोठी लाईन होती ती. मी त्या लाईनीत तीन चार तास उभा होतो, मग दर्शन घेतलं. ओके, अपंग आहे, येऊ शकत नाही, धन्यवाद. आणि काय नाही, घरीच राहा आणि चांगलं राहा आणि व्यवस्थित राहा. पांडुरंगाचा तिथून तुम्हाला आशीर्वाद मिळेल. होय, आमच्याकडं गावाकडं भरपूर असा पाऊस झाला परवा, चांगला म्हणजे एकदम भारी. तुमच्याकडे झाला नाही का पाऊस? कुठे नाही झाला मला सांगा बरं. आणि सोनालीताई, मी तुम्हाला लिंक करतो ते व्हिडिओची शेअर. कैकाडी बाबाचा मठाचा पूर्ण व्हिडिओ बघितलाय, पूर्ण बरेच लोक बघू राहिलेत आणि चांगला असा व्हिडिओ पण झालेला आहे. मी पूर्ण शूट केलाय, अख्खा बावीस मिनिटाचा व्हिडिओ येतो. आणि तो चॅनलला माझी आई म्हणून चॅनल आहे, तुम्हाला सापडत आहे की नाही पण बघा, सापडून सर्चमध्ये माझी आई म्हणून टाकून तर त्याच्यावर जाऊन बघा. भर खारी भारी म्हणजे व्हिडिओ लय भारी झालेला आहे. तर मी पैठणमधून आहे, पैठण, पैठणच्या बाउंड्री पैशी मी. होय, शेती एकदम भारी आहे. ऊस आहे, अद्रक आहे, कापूस आहे, जनावराला गवत आहे, एकदम भारी शेती आहे आपली. तुमच्याकडे कोणती शेती आहे, काय आहे, सांगत जा राव कमेंटमध्ये. शेतकऱ्याला माहित होतं हो, दुसरं काय नाही. चक्क फाय जी नेटवर्क आलंय, सगळं नेटवर्क. तिकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम झालता थोडाफार बरं का, पण येत होता ना नेटवर्क, फाय जी चलतंय, कुठं मुठं चल कुठं मुठं नाही. पण पंढरपूरमध्ये थोडासा प्रॉब्लेम होता नेटवर्कचा काहीला. कोणचं गाव? पैठण, पैठण, पैठण. गेवराईत होतो नाही म्हणजे गेवराईचे आहे असं म्हणा की, होतो नाही काय? बोला राव, बोला. लाईक तरी करत जा राव, एक लाईकला काय राव. आणि सबस्क्राईब करा राव, चॅनल तर सबस्क्राईबच करत नाहीत राव.
काय राव, सबस्क्राईब नाही, लाईक नाही. म्हणजे सबस्क्राईब काय आहे माहिती का, तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ जे आमच्या शेतातलं पीक घेतो आम्ही ते पिकाचे व्हिडिओ. आता आपण वारी केली, वारीचे व्हिडिओ बघता ना तुम्ही, खरंच तुम्ही म्हणता ना आला खरंच वारीला एवढं समुदाय असतो, वारकऱ्याचा आनंद तो आपण दाखवायचा प्रयत्न केला आपल्या छोट्याशा चॅनलमधून. तर कसा वाटतोय काय नक्की कमेंटमध्ये सांगत जा. सगळे आपले जेवढे बोलते जाधव भाऊ, विष्णू भाऊ, सोपान भाऊ, तुम्ही खरंच बघा आणि खरंच तुम्हाला म्हणजे पांडुरंगाचं दर्शन झाल्यासारखं होईल. तर सोपान भाते म्हणले मी अपंग आहे, पर तुम्ही खरंच व्हिडिओ बघा, तुम्हाला माऊलीच्या पालखीचं त्यामध्ये दर्शन होईल. तुम्ही बोलतात माझं येणं नाही होत, तर आपल्या जवळून जे व्हिडिओमध्ये जवळून पालखीचं दर्शन आहे तुम्ही करू शकतात बुवा. माजलगाव, होय माजलगाव तुम्ही मग जात असताना शेवगाव मार्गे गेले तर शेवगावच्या चापडगावपाशी गेले तरी माझं गाव जवळच आहे, तिथं आसपासच आहे. पण तुम्ही चापडगाव मार्गे गेले कधी पुण्याला त्याला शेवगावला आले बुवा तेव्हा मला कॉन्टॅक्ट करू शकतात. खरंच तुम्हाला सांगू का, तुमचं भरपूर असं एकदम माऊलीच्या सोहळ्याला एकदम भारी असं प्रेम भेटलंय खरंच. म्हणजे तुम्हाला सांगतो, माऊलीच्या सोहळ्यामध्ये काहीच कमी नसतंय, काहीच कमी नाही, कोणत्याही वारकऱ्याला कमी नाही. धन्यवाद विष्णू भाऊ, मनापासून धन्यवाद सगळ्याच. म्हणजे तुम्ही लाईव्हला आलात, एकतीस जण लोक लाईव्हला आलेत, तर एकतीस मधले दहा बारा लोक तरी बोलतेत तरी भारी वाटतंय. म्हणजे कसं आहे, तुमचे प्रश्नातून एकूण म्हणजे एकामेकाचे प्रश्न सुटतात. तर आपण माऊलीच्या सोहळ्याचं बोलत होतो, तर तुम्हाला सांगतो एवढा म्हणजे जनसंख्या म्हणजे पब्लिक म्हणजे माऊली येतात सगळी, तर कोणाला काय ह्याचीच कमी पडत नाही खरंच. तर बोला, वरचे माणसं जे आलेले आपले पब्लिक, खरंच चर्चा करा आणि बोला. तुम्ही सोहळ्यामध्ये होते का, तुमच्या जवळून कुठं आपले दिवे घाट पसले कोणी असले तर बोला. जे वाट आणि लोलन लोणंद लागतंय, लोणंदचे अजून बरेच ठिकाण येतं तुम्हाला सांगतो. सासवड जेजुरी मधले लोक असले तर बोलत जा. कसं आहे, आम्ही तुमच्या त्या गावामधून येऊन गेलो आणि खरंच तुम्ही सगळ्या वारकऱ्यांची काळजी म्हणजे सगळ्या वारकऱ्यांना जे नाही ते सगळं देतात. म्हणजे सोय वगैरे तर भरपूर करतात. जे दिंडीतले आहेत त्यांची तर सोय आहे, आणि जे दिंडीतले नसतात त्यांची पण जे जे रस्त्यानं असतात, सासवड रस्त्यानं झालं, जेजूर रस्त्यानं झालं, तर खाली दिवे घाटाचा म्हणजे पुण्यामध्ये झालं, प्र पुण्याच्या प्रॉपर पुण्यामधले बी भरपूर असं लोक म्हणजे अन्नदान तर भरपूर करतात. तुम्हाला सांगतो मी भरपूर अन्नदानाचे व्हिडिओ काढलेत आणि भरपूर असं तुम्ही नसले पाहिले तर खरंच बघा, खरंच अन्नदान कशा प्रकारे करतात आणि ते माऊलीची सेवा कशी करतात. पुण्यामध्ये तर खरंच पाहण्याजोगं आहे. माऊलीचा सोहळा राहतो तर दोन दिवस असतोय सोहळा. आणि सासवडमध्ये पण भारी असतंय, जेजुरी आगमन पण भारी असतंय, खरंच पाहण्याजोगं आहे. तर पुढं लोणंदला बी भारी आहे चांगलं, म्हणजे वेळापूरमध्ये बी चांगलं स्वागत केलं जातं. अजून भरपूर. आणि आपलं याच्या पुढं नातेपुतेमध्ये पण. मी लाखेफळवरून बोलतोय. होय, आपल्या शेजारीच गाव आहे राव तुमचं. मग विष्णू भाऊ लाखेफळचे म्हणले जवळजवळ आहेत आपण. मी चापडगावचा जवळचा रहिवासी आहे भाऊ. तर धन्यवाद तुम्ही लाखेफळवरून बोलतात. खरंच पाऊस असन, पाऊस तर आहे ना राव, चांगला पाऊस आहे ना, तुम्हाला पाऊस असणार राव. बोला राव, ते त्रेसष्ट लोक आहेत राव, बोलत नाहीत, सबस्क्राईब करत नाही चॅनलला. बोलत जा राव, बोलत जा. आता आपल्याला लाईव्ह बंद करायची, कारण काय मला काम आहे थोडंसं. तर थोडंसं शेतात आलेलो आहे, शिपणी वगैरे करायची. मग काम झालं तर घेऊ आपण लाईव्ह, बघतो टाईम भेटलं तर. तर बोलत जा, बोला पटकन, आपल्याला लाईव्ह बंद करायची. आणि खरंच मनापासून तुमचं मनापासून धन्यवाद पुन्हा एकदा. तर आपल्या लाईव्हला आलात तर संवाद साधलात. असं जर लाईव्ह चालू केली तर येत जा, मनमोकळपणे गप्पा मारत जा. तुमचे काय प्रश्न असतील ते विचार जा, शेतातले, फक्त शेतातले बरं का. आपण शेती करतो, शेतातलं विचार जा, म्हणजे काय पीक घेतलंय, काय पिकाला कोणतं काय औषध, ते असं विचारत जायचं. तर भेटू आपलं असंच पुन्हा एकदा आपल्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय बाय, म्हणजे बाय बायच म्हणू. रामकृष्ण हरी, जय हरी. चला करतो बंद मग. पाच मिनिटं देतो, कोणाला बोलायचं असलं तर बोलून घ्या. पाच मिनिटात जेवढ्या कमेंट करायच्या तेवढ्या बोला. तर आपण मग लाईव्ह बंद करणार आहेत. जय भीम दादा, जय महाराष्ट्र. नितीन भाऊ बोला. नितीन भाऊ झालं का जेवण?
मी पैठणवरून आहे भाऊ, विठ्ठल भाऊ, मी पैठणवरून आहे. बोला. ओके, अंबाजोगाई, ठीक आहे ठीक आहे. कशाबद्दल लाईव्ह आहे? तर भरपूर म्हणजे लाईव्ह असं आहे की शेतामधलं पाऊस कसा आहे तुमच्याकडे त्याच्याबद्दलच आहे. पाऊस तुमच्याकडे किती आहे याबद्दलच लाईव्ह आहे. आणि पीक कसं काय आहे, आमचं पीक भारी आहे, मी दाखवलं सुरुवातीला सगळ्यांना. तर तुम्ही लेट आले थोडंसं, तर फक्त पाऊस तुमच्याकडे पाऊस आहे का याबद्दल लाईव्ह आहे. आणि कोणी माऊलीच्या सोहळ्यामध्ये आले आहे आले होते का याबद्दल एक, आम्ही घरी पोहोचलो याबद्दल, बस. बाकी विशेष काय नाही लाईव्हमध्ये. पांडुरंग करण कर. होय, आमच्या इकडे पाऊस पडलाय, परवा पाऊस झालाय, चांगला पाऊस झाला आमच्या इकडे. चला भेटू, धन्यवाद. परत पुन्हा एकदा असंच.